पुरात अडकलेली प्रवासी बस सतरा जण सुरक्षित. डहाणू नाशिक राज्य महामार्गावरील चरी गावाजवळील डहाणू नाशिक राज्य मार्गावरील चरी गावाजवळ नवदुर्गे दर्शनासाठी आलेली प्रवासी बस पुराच्या पाण्यात अडकल्याची घटना घडली आहे. बसमधील सोळा महिला प्रवासी आणि बस चालकासह एकूण सतरा जण होते. या घटनेची माहिती मिळत स्थानिक ग्रामस्थ, आपत्ती व्यवस्थापन पथक, पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभागाच्या टीमने तातडीने बचाव कार्य सुरू करून यशस्वीरित्या त्यांना सुखरूप बाहेर काढले. बचाव कार्यादरम्यान डहाणू पोलीस निरीक्षक किरण पवार जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
आज सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास चरी पारसपाडा डहाणू तालुक्यातील या गावामध्ये एक अ, टेम्पो ट्रॅव्हलर, एक ड्रायव्हर आणि सोळा महिलांनी भरलेली गाडी अ, चरी पारसपाडाच्या पुलावरून आशागडच्या दिशेने अ, देवदर्शनासाठी जात असताना त्यांचं अचानक पुराच्या पाण्यात गाडी अडकली आणि तसा डायल वन वन टूला एक कॉल आला आणि त्यातून आम्ही त्वरित अ, गावकऱ्यांशी संपर्क साधून गावकऱ्यांना प्रथम घटनास्थळी बोलवलं. त्यानंतर अ, डहाणू पोलीस स्टेशन अ, चे पी आय पवार तसेच S D P O Ankita Kanse व वानगावचे पोलीस स्टेशन अ, इन्चार्ज पाचपुते तसेच अ, चरी गावचे सर्व ग्रामस्थ हे त्वरित घटनास्थळी आले. त्यांनी मोठ्या मेहनतीने आणि खूप आप अ, गावातील सर्व गावकऱ्यांनी आपल्या जीवावर अ, उदार होऊन त्या गाडीपर्यंत पोहोचले आणि सर्व सोळा महिला व एक ड्रायव्हर यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. अ, fire brigade, S D R F, Palghar police तसेच अ, चरी गावचे सर्व ग्रामस्थ यांनी मिळून हे rescue ऑपरेशन केलेलं आहे. सर्व सोळा महिला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलेल्या आहे. त्यापैकी एका महिलेचं अ, वय जास्त असल्याने rescue दरम्यान त्यांचं शोल्डर डिस्लोकेट झालेलं आहे आणि त्यांना त्वरित डहाणू येथील पी एच सीमध्ये त्यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि पुढील rescue rescue operation complete झाल्यानंतर पुढील अ, त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे.
तर जिल्ह्याभरात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले, जनतेला काय आवाहन कराल?
अ, जनतेला ह्या सर्व पावसा जे काही रेड अलर्टमध्ये palghar पूर्ण जिल्ह्याला रेड अलर्ट आहे, त्यामध्ये जनतेला एक आव्हान आहे की ज्या ज्या ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे तिथून आपले वाहनं अ, कृपया त्यात पाण्यात टाकू नये व दिलेल्या पोलिसांनी व नागरिकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करायचे. आणि आता विज विजाई कडकडाट फार जास्त पडतोय, तर पाऊस पडत असताना शक्यतो अ, जास्त अर्जंट नसेल तर घराबाहेर न पडणे, तसेच अ, तुमच्या एरियामध्ये जर पाणी कुठं येत असेल तर त्वरित अ, प्रशासनाला किंवा जे काही हेल्पलाईन दिलेलं आहे किंवा डायल एकशे बाराला कॉल करून त्वरित आपण मदत मागायची, आपल्याला त्वरित मदत मिळेल आणि प्रशासनाला दिलेल्या वेळोवेळी सूचनांचं अ, काटेकोर पालन पालन करायचं.
नेमकी घटना घडली म्हणजे आठ सा साडेसात ते आठच्या दरम्यान ती बस आली, तेव्हा इकडचे ग्रामस्थ रिक्षा घेऊन आलेले, तर त्यांनी सांगितलं की पुढे जाऊ नका, ते देवदर्शनासाठी संतोषी इथे जात होते असं प्रथम दर्शनी माहिती पडलं. तर तरी त्यांनी त्या- त्यांनी आतमध्ये घेतली पूर असल्यामुळे तरी, आणि ते मध्येच अडकले.
मग यानंतर काय तुम स्थानिकांनी कशी मदत केली?
त्यानंतर आम्हाला आमच्या गावातल्या पोरांनी मेसेज टाकला की तिथे बस अडकली, त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे आलो ग्रामस्थ आणि दोर घेऊन कंपाऊंडच्या कडेकडेला बांधला दोर आणि त्यांना काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर पाण्याचा फोर्स जोराने येऊ लागला, त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो एक तास. तोपर्यंत ते झाडावरती चार महिला तिथे थांबवल्या, दुसऱ्या बसमध्येच होत्या.
आता सध्या त्यांची सध्या सगळ्या महिला सुखरूप आहेत का?
हा, त्याच्यानंतर सर्व एन डी आर एफची टीम वगैरे आली, सर्व पोलीस फोर्स आले आणि त्यानंतर त्यांची पण मदत घेतली आम्ही आणि त्यांना सर्वांना सुखरूप काढले.
ओके.